सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे नर्मदा परिक्रमा करतोय आणि नर्मदा परिक्रमेमध्ये असताना आपण सत्संग ऐकतोय, ज्या सत्संगामध्ये आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत, आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. आज देवसुद्धा सकाळी द्वारकेवरून निघालेले आहेत. द्वारकेमधून देवांनी प्रस्थान ठेवलेलं आहे आणि द्वारकाधीश कुरुक्षेत्राच्या दिशेने निघून येत आहेत. येताना देव फक्त उद्धवांना भेटले आणि उद्धवांना संपूर्ण सगळा प्रकार, युद्धाची रचना आणि बाकी सगळ्या गोष्टी देवांनी शांतपणे सांगितल्या. उद्धवांनी सगळं ऐकलं, परंतु उद्धवांकडे बोलायला काही शब्द नाही आहेत, कारण देव आता जो पराक्रम दाखवणार आहेत किंवा देवांचा जन्म खरोखरी ज्या गोष्टी करत आहे ते कार्य आता देव संपन्न करतायत. त्यामुळे उद्धवांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही निश्चिंतपणे राहा, द्वारकेमध्ये संपूर्ण व्यवस्था मी सांभाळीन आणि कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही याच्यामध्ये काही कमतरता राहणार नाही. त्याप्रमाणे द्वारकाधीश तिकडनं कुरुक्षेत्राच्या दिशेने निघतात आणि आज हस्तिनापुरामध्ये मोठी गडबड चालू आहे, कारण राज्यामध्ये नुसते ओघ आलेले आहेत. रोज वेगवेगळे वेगवेगळे राजे त्या ठिकाणी हस्तिनापूर नरेशला भेटायला येत आहेत, ते काही भेटवस्तू घेऊन येत आहेत आणि प्रत्येकजण बरोबर ते पत्र घेऊन येत आहेत की अशा प्रकारचं पत्र आलेलं आहे. त्याच्यामधला प्रत्येक राजा हा त्या ठिकाणी येऊन धृतराष्ट्राला म्हणजे हस्तिनापूर नरेश यांना उद्धरून सांगतोय की बघा, अशा प्रकारचं पत्र आलेलं आहे, आम्ही तुमच्याच बाजूनी आहे, आम्ही तुमच्या बाजूनी युद्धाला उभेसुद्धा राहणार आहे, आम्ही आमची सेना, आमचं जे काही बळ आहे ते तुमच्या पाठीशी उभं आहे, आम्ही हस्तिनापुराशी कधीही बेईमानी करणार नाही, परंतु खरोखरी विचार करा की हे युद्ध मोठ्या स्वरूपाचं होईल, कारण समोर श्रीकृष्ण परमात्मा असणार आहेत, अर्जुन समोर असणार आहे, द्रुपद राजा त्या ठिकाणी असणार आहे आणि बऱ्याचशा याच्यामध्ये नाही धरलं तरी 300-400 राज्यांचे राजे हे नक्की पांडवांच्या बाजूने आहेत, याच्यामध्ये संहार होणार आहे, खूप सारी माणसं याच्यामध्ये मरणार आहेत आणि हे सगळं तुम्ही टाळू शकता. तुम्ही जर शक्य झालं तर कुठेतरी शांतपणे अजूनही विचार करा आणि युद्ध नक्की करायचं आहे का हे ठरवा, कारण श्रीकृष्ण परमात्म्याच्या या पत्रावरून असं वाटतंय की आता जास्त कालावधी हातामध्ये नाही आहे, तेव्हा आपण आता नक्की काय करावं या गोष्टीचा विचार करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि अशा प्रकारे वेगवेगळे वेगवेगळे प्रत्येक राजे ज्यावेळेला भेटायला यायला लागले त्यावेळेला मग मात्र पूर्णपणे हस्तिनापूर नरेश धृतराष्ट्र हे सुद्धा विचार करायला लागले, कारण आलेल्या राजांपैकी जरी ते सगळे राजे कौरवांच्या बाजूने उभे राहणारे असले तरी त्या प्रत्येकाचं हे म्हणणं होतं की पांडवांवर तुम्ही कुठेतरी अन्याय करताय, तुम्ही कुठेतरी न्यायाची बाजू धरून ठेवा, कुठेतरी त्यांना राज्यामध्ये बसवा, आमचं पाहिजे तर थोडं थोडं राज्य एकत्र करून त्यांना एक वेगळं राज्य बनवून द्या आणि तिथले त्यांना राजे करा, हे युद्ध तुम्ही टाळू शकता.
परंतु मग या सगळ्या गोष्टींवरती विचार करून झाल्यानंतर धृतराष्ट्र फक्त शांतपणे प्रत्येकाला वचन देत होते की नाही, आम्ही जसं असेल तसं तुम्हाला कळवू आणि जोही आम्ही निर्णय घेऊ तो न्यायसमान असेल आणि तुम्ही काळजी करू नका की त्याच्यामध्ये युद्धामध्ये तुमची आम्हाला मदत लागेलच, तुम्ही हस्तिनापुराच्या बाजूने उभे राहालच, पण तुमचं कसं संरक्षण करायचं आणि युद्धाचा प्रसंग आला तर त्या युद्धामध्ये तुमच्या मदतीचा काही मोबदला तुम्हाला आम्ही नक्की देऊ. ह्याप्रमाणे त्या ठिकाणी हस्तिनापूर नरेश सगळ्यांना सांगत होते. आणि आता मात्र कुठेतरी स्वतःच्याच म्हणजे की गर्वामध्ये असलेला पूर्णपणे दुर्योधन सावध झालेला आहे आणि सावध झालेला असताना या सगळे राजांचा ओघ तो समजावून घेतोय, सगळ्या राजांचं म्हणणं काय होतंय ते मंत्र्यामार्फत समजावून घेतोय आणि हे सगळं समजवत असताना संध्याकाळ झालेली आहे. या संध्याकाळमध्ये तो आता शांतपणे विचार करतोय. त्यांनी कर्णाला निरोप पाठवलाय आणि कर्णाला बोलवून घेतलंय आणि कर्णाला तो विचारतो की काय म्हणून हे सगळे राजे आपल्याला भेटायला येतात, प्रत्येकाला पत्र पाठवून झालेली आहेत आणि पांडव एवढी युद्धाची तयारी करतायत, आपण जावं किंवा त्यांची यायची वाट बघावी, दोन्हीपैकी आपण काय करावं, कारण युद्ध तर अटळ आहे, युद्ध तर आपल्याला करायचंच आहे आणि पांडवांना पूर्णपणे आपल्याला जमीनदोस्त म्हणण्यापेक्षा आता त्यांना जिवंतच ठेवायचं नाहीये. ते कुंती असू दे, ती द्रौपदी असू दे आणि पाची पांडव असू देत, तो अभिमन्यू असू दे, कुठलाही विचार न करता यांना पूर्णपणे संपवायचं आहे. कर्णा, मला असं वाटतं की तू एकटाच यांना पुष्कळ आहेस, आपण कशाला एवढ्या राजांची मदत मागवावी? याचा प्रश्न त्यांनी ज्यावेळेला कर्णाला विचारला त्यावेळेला कर्ण म्हणला की दुर्योधना, बघ, मी या गोष्टीवरती फार पूर्वीपासून विचार करून आहे आणि आपण हा विचार विनिमय दोघांमध्ये करण्यापेक्षा आपलं मित्रत्वाचं नातं आहे आणि तू मला जवळ केलं आहेस म्हणून या ठिकाणी मी मंत्रिगणामध्ये आहे, परंतु जे मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांना पहिल्यापासूनचा अनुभव आहे, त्यांच्यामध्ये ती कुवत आहे, तुम्ही समक्ष सगळ्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. या ठिकाणी कुठलाही एक निर्णय तू लढायचा जरी घेतलास तरी तो तुझा निर्णय असेल आणि सगळे तुझ्यावरती तो ढकलतील, तू याच्यामध्ये विजयीसुद्धा होशील. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जीवाची बाजी लावून विजयश्री खेचूनही आणू, परंतु ते खेचून आणल्याच्या नंतरसुद्धा हस्तिनापूर नरेश त्याचं कौतुक करतील असं मला वाटत नाही. इतके ते या सगळ्या गोष्टी ऐकून पूर्णपणे भांबावून गेलेले आहेत. आणि दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की आपल्याला यत कदाचित त्या ठिकाणी सैन्याची कमतरता लागली तर ह्या लोकांची मदत आपल्याला घ्यावी लागेल, कारण माझ्या गुप्तहेर खात्याप्रमाणे, माझ्या गुप्तहेरांप्रमाणे जवळजवळ 500-550 राजे हे पूर्णपणे पांडवांच्या बाजूने आहेत आणि त्यांच्या सैन्य जास्त आहे. त्यावेळेला मग हे सगळं कर्णाला माहिती आहे म्हणल्यानंतर तो म्हणला की तुझ्या गुप्तहेरांना विचारायला सांग की तो भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुणाच्या बाजूने उभा राहणार आहे. त्यावेळेला कर्णाने शांतपणे सांगितलं की नाही, त्यांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे आणि तटस्थ भूमिका घेऊन ते फक्त पूर्णपणे अर्जुनाचं सार्थत्व करणार आहेत. त्यावेळेला तो म्हणला की हा निर्णय मग त्यांनी कसा काय घेतला, ते का नाही हस्तिनापुरात भेटायला आले? त्यावेळेला कर्णाने सांगितलं की ते भेटायला आलेले होते, परंतु त्यावेळेला तुम्ही कुणाचंही ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हते आणि तू ज्याप्रमाणे वागलास त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा पुन्हा हस्तिनापुरामध्ये पाऊल ठेवतील असं मला वाटत नाही.
मग तुला काय वाटतं, मी काय करायला पाहिजे? त्यावेळेला कर्ण म्हणला की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी तू त्यांना भेटायला जायला पाहिजे, तू त्यांना विनंती करायला पाहिजे की तुम्ही माझ्या बाजूने युद्धामध्ये या, म्हणजे कुठेतरी आपल्याला चर्चेला वाव मिळेल आणि हेही समजावून घेता येईल की नक्की त्यांच्याकडे किती सैन्य आहे. आणि मग या युद्धाचं काय, हे हस्तिनापुरावर चाल करून येणार आहेत का? त्यावेळेला कर्ण म्हणला की नाही, हस्तिनापुरावरती चाल करून येणार नाहीत, परंतु युद्धाची भूमीसुद्धा त्यांनी ठरवलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला जाऊन युद्ध करायचं आहे. आणि आपण त्या ठिकाणी नाही युद्ध करायला गेलो तर? तो म्हणला नाही करायला गेलो असं होणारच नाही, थोड्या वेळामध्ये बघ आपल्याला निरोप येईल आणि आपल्याला बोलवणं पाठवलं जाईल आणि ज्यावेळेला आपल्याला बोलवणं पाठवलं जाईल त्यावेळेला कदाचित युद्धाची तारीखसुद्धा पूर्णपणे माहिती झालेली असेल, कुठल्या क्षणाला युद्ध चालू होणार ते सुद्धा समोर ठेवलेलं असेल. आपल्याला त्या ठिकाणी फक्त सामोरं जायचं आहे. आणि दुर्योधना, माझा कुठेही आत्मविश्वास कमी नाही, तुझ्या आणि माझ्या शक्तीवर माझा परिपूर्ण विश्वास आहे. हस्तिनापुरामध्ये असलेल्या आपल्या पाठीमागे असलेल्या बळावरती, आपल्या सैन्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. परंतु हे सगळं असताना समोर श्रीकृष्ण परमात्मा आहे, हे आपण कुठेही गाफील राहून चालणार नाही. या गोष्टीचा आपण बारकाईने विचार करायला पाहिजे. आणि यापुढचं कर्ण अजून काही सांगणारच होते, तेवढ्यामध्ये खरोखरी एक दूत आला आणि त्यांनी सांगितलं की हस्तिनापूर नरेश धृतराष्ट्रने आपल्याला बोलवलं आहे, आपल्याबरोबर काही सलामसलत करायची आहे. त्यावेळेला मग दुर्योधन म्हणाला की कर्णा तूही चल. त्यावेळेला कर्ण म्हणला की बघ, पुन्हा माझा अपमान होईल आणि पुन्हा माझा अपमान होण्याकरता मला यायचं नाही, तुझ्याकरता मान आणि अपमान हे दोन्ही मला समान आहे, परंतु त्या सभेला तू जाणं योग्य. फक्त लक्षात ठेव की कुठलीही गोष्ट गरम डोक्याने घेऊ नको, थोडा शांत राहा आणि लक्षात घे की आपल्याला युद्ध करायचं आहे का युद्ध थांबवायचं आहे. त्यावेळेला तो म्हणला नाही, आपल्याला युद्ध करायचं आहे. मग युद्ध करायचं आहे ना, तर युद्ध करायचं आहे याच्यावर ठाम राहा, पण मग बाकीच्या सगळ्या गोष्टी एकदा समजून घे. त्या ठिकाणी मग दुर्योधन त्या ठिकाणी पूर्णपणे हस्तिनापुराच्या राजदरबारामध्ये येतात आणि मग हस्तिनापूर नरेश धृतराष्ट्र त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि मग दुर्योधनांनी सगळ्यांना बोलवून त्या ठिकाणी त्या सभेचा पूर्णपणे ताबा घेतलेला आहे आणि हस्तिनापूर नरेशांनी फक्त ती आमंत्रण म्हणून बोलवलेली बैठक आहे, बाकी त्याच्यामध्ये दुर्योधनच म्हणतायत की सांगा आता सभेचा मुख्य विषय काय घ्यायचा. त्याच्या वेळेला सगळे मंत्रीगण सांगतायत की अशा प्रकारे युद्धाची पत्र आलेली आहेत आणि कुठल्याही क्षणाला हे युद्ध चालू होऊ शकतं. आणि एकंदर सगळा आढावा घेतला आणि कुरुक्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी युद्ध होणार आहे त्या ठिकाणी जर पांडवांची तयारी बघितली, त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्वतः तळ ठोकून बसलेत, तर आम्हाला वाटत नाही की आपल्या हातामध्ये 15 दिवसाच्या व्यतिरिक्त कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपली भूमिका नक्की करायची आहे. आपण युद्ध करायचं का आपण युद्धाला सामोरं नाही जायचं, पांडवांना इथे बोलवून घ्यायचं, काही चर्चा मसलत करायची, किंवा आपण या ठिकाणी त्यांना आपल्याकडनं शांतिदूतसुद्धा पाठवू शकतो. शांतिदूत पाठवून हा विषय मिटवायचा का, हाही विषय आपण घेऊ शकतो. आणि बाकी जसं हस्तिनापूर नरेश म्हणतील त्याप्रमाणे सेना रेडी आहे.
हस्तिनापूर नरेश आता काहीतरी बोलणार इतक्या दुर्योधनाने सुरुवात केली आणि दुर्योधन म्हणला की नाही, आपल्याला युद्ध नुसतं खेळायचं नाही, युद्ध आपल्याला नुसतं जायचं नाही, तर युद्ध आपल्याला जिंकायचं आहे, विजयश्री आपल्याला आणायची आहे आणि आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा करायची आहे की पांडवांना आम्ही जमीनदोस्त करू आणि पूर्णपणे म्हणजे की त्यांचा जीवसुद्धा शिल्लक राहणार नाही, एकही पांडवांचं नाव घेणारा कोणी शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी रणभूमीवरती कौशल्याने युद्ध करायचं आहे आणि या संपूर्ण पांडव आपल्याला संपवून टाकायचे आहेत. दुर्योधनाचे बोलणं ऐकून सगळेजण स्तब्ध झाले आणि त्या ठिकाणी नारद मुनींचं आगमन झालं. नारद मुनी त्या ठिकाणी वेदव्यासांना घेऊन आले आणि वेदव्यास आणि नारद मुनी आलेले असताना दुर्योधन थोडे शंकित झाले आणि त्यांच्या येण्याच्या चाहुलीवरून त्या ठिकाणी पूर्णपणे धृतराष्ट्र म्हणजे की हस्तिनापूर नरेश सावध झाले. ते आज उभे राहिलेत आणि उभे राहून त्यांनी देवश्री नारदांचं स्वागत केलंय, वेदव्यासांचं स्वागत केलंय, त्यांना दोघांनाही उच्चासन बसायला दिलंय आणि सांगितलंय की हो, मी तुम्हाला निरोप पाठवला आणि तुम्हाला या ठिकाणी बोलवून घेतलं कारण मला फार तुमची गरज आहे. त्यावेळेला वेदव्यास म्हणले की राजा, आम्ही स्वतः तुझ्याकडे आलेलो होतो आणि तुला सांगितलेलं होतं, पण असो, तुझं आता काय म्हणणं आहे ते सांग. त्यावेळेला वेदव्यासांना त्यांनी विचारलं की कालगणना काय सांगते, भविष्य काय सांगते, ज्योतिष्य काय सांगते. आणि वेदव्यासांनी स्पष्टपणे सांगितलं की मला पूर्णपणे अंधार दिसतोय आणि मला असं वाटतं की ह्या पूर्णपणे म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या दशमीच्या दिवशी या युद्धाला सुरुवात होईल. मार्गशीर्षाच्या दशमीच्या दिवशी कौरवांना कसंही करून त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणतील आणि त्या ठिकाणी युद्धाला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागेल. हे युद्ध आता टाळणं तुमच्या हातामध्ये दिसत नाही, कारण तुमचे विचारच कुणापर्यंत पोचलेले नाही. आणि आज सगळ्या राजांमध्ये ज्यावेळेला चर्चा केली असता 50% राजे हे पांडवांच्या बाजूने गेलेले आहेत आणि 50%मधले 10% 15% राज्य जी आहेत, जी राज्य पूर्णपणे तटस्थ राहिलेली आहेत आणि 35% लोक तुम्हाला सामोरे होतील. निश्चितपणे आत्तासुद्धा तुमची सेना दुप्पट आहे, तुमच्याकडे बळ जास्त आहे आणि प्रमुख 5 पांडव आहेत आणि तुम्ही तर 100 कौरव आहात. असं असताना सुद्धा पांडवांचं वजन तुमच्यापेक्षा भारी आहे, याचा कुठेतरी तुम्ही विचार करायला पाहिजे. मग त्यावेळेला पूर्णपणे म्हणजे की हस्तिनापूर नरेश व्यासांना विचारतो की युद्ध थांबवण्याकरता काय करायला पाहिजे, आणि हे तो विचारणार आहे, तो विचारतोय, त्याचा प्रश्न पुरा होत नाही. तर त्यावेळेला मध्ये दुर्योधन पुन्हा बोलला आणि म्हणला की नाही, त्यांना असं म्हणायचं आहे की युद्ध किती दिवसामध्ये संपेल. आणि त्यावेळेला वेदव्यास म्हणले, अहो किती दिवसात संपेल म्हणण्यापेक्षा जिथपर्यंत 100 कौरव संपणार नाही तिथपर्यंत युद्ध संपणार नाही असंच पांडवांनी ठरवलेलं आहे. आणि 5 पांडव आहेत, तुम्ही जर ते 5 दिवसात संपवले तर युद्ध 5 दिवसामध्ये संपेल, आणि जर पांडवांच्या बाजूने युद्ध चाललं तर जास्तीत जास्त 18 दिवस युद्ध चालेल, 19वा दिवस बघायला कौरव शिल्लक राहणार नाहीत.
आज दुर्योधनाला असं वाटलं की उठावं आणि हे सिंहासनच आपण वेदव्यासांच्या डोक्यामध्ये टाकावं, परंतु कर्णाने निरोप दिलेला होता की तुझं डोकं शांत ठेव. त्या ठिकाणी दुर्योधन गप्प बसला आणि नारदांनी पुढची भूमिका पार पाडली. नारद म्हणले की इकडनं कुरुक्षेत्रातून आपल्याला जावं लागेल. त्यावेळेला दुर्योधन म्हणला, आपण का म्हणून युद्ध करायला कुरुक्षेत्रामध्ये जाऊ, कशाबद्दल मी कुरुक्षेत्रामध्ये जावं? पांडवांना जर युद्ध करायचं तर त्यांनी यावं, हस्तिनापुराच्या वेशीवरती आपल्याला ललकारावं, आपण युद्ध करू. त्यावेळेला नारद मुनी म्हणले की असा वेड्यासारखा वागू नकोस, शांतपणे विवेक जागा ठेव. आणि विवेक जागा ठेव म्हणल्यानंतर तो म्हणला, मग काय करायला पाहिजे? त्यावेळेला नारद मुनी असं म्हणले की बघ, या पांडवांच्या रक्ताचा इतका तिरस्कार आणि इतका तिटकारा तुला आहे, हे आपण रक्त काय या हस्तिनापुराच्या भूमीवर सांडवायचं का? अरे ते त्या ठिकाणी सांडवायचं जिथे त्यांच्यामध्ये उन्नती निर्माण झालेली आहे, जिथे ते हा विचार करू शकतात तिथेच त्यांना ठेचायचं की जेणेकरून पुढचा कोणी विचारसुद्धा करणार नाही. आज हस्तिनापुराच्या जर वेशीवरती ते सैन्य घेऊन आले तर त्यांचा कुठेतरी त्यांनी ललकारलं, त्यांनी आपल्याला युद्धाला बोलवलं आणि मग आपण बाहेर पडलो असं होईल. आणि त्यांना त्या ठिकाणी जाऊन ललकारलं तर आपण युद्ध करतोय, आपण त्यांना संपवतोय, आपला प्रभाव त्यांच्यावरती राहील आणि आपलं पारडं मजबूत होईल. आणि दुर्योधनाला फक्त त्याची वाहवा हवी होती. त्याचा निर्णय कसा बरोबर ठरेल, पांडव कसे कमी ठरतील, कौरव कसे मोठे ठरतील एवढंच त्याला समजत होतं. नारद मुनींनी पुढची जबाबदारी पार पाडली. आता हस्तिनापूर नरेश विचारतायत की माझं काय, मी युद्धाला त्या ठिकाणी कसं येऊ शकतो? दुर्योधन त्याच वेळेला म्हणतो की आपण युद्धाला येऊ नका, आपण याच ठिकाणी थांबा. जसं मी त्या ठिकाणी विजयश्री घेऊन येईन त्यावेळेला त्या वेशीवरतीच तुम्ही मला त्या ठिकाणी माझं स्वागत करा, मला पुष्पहार अर्पण करा, मला ती वीरश्री अर्पण करा आणि हस्तिनापुराचा नरेश म्हणून मला घोषित करा. म्हणजे थोडक्यामध्ये या युद्धामध्ये मी विजयश्री घेऊन येईल आणि त्याच्यानंतर मी सिंहासनावर बसेन, ही त्याची सुप्त इच्छा त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवली. आणि पुढचं सगळं मंत्रीगण जे आहे त्याच्यामध्ये अजून मंत्री वाढवून मी हस्तिनापुराचं राज्य इतकं मोठं करीन की पांडवांच्या बाजूने असलेला एकसुद्धा राजा कौरवांच्या बाजूने आल्याशिवाय मी राहणार नाही. सगळं राज्य कौरवांचं होईल, सगळीकडे हस्तिनापुराचं राज्य होईल. त्याच्या सगळ्या वल्गना ऐकल्यानंतर धृतराष्ट्र म्हणला, पण मला काळजी वाटेल, त्या ठिकाणी माझी कुठेतरी व्यवस्था करा, मी त्या भूमीपर्यंत येईन आणि हे सगळं बघीन. आता बघा, कौरवांची मानसिकता झाली की आपल्याला कुरुक्षेत्रावरती जायचं आहे, आपल्याला लढायचं आहे. आणि त्याच वेळेला ती संधी साधत नारद मुनी म्हणाले की नाही नाही, तुम्ही एवढा त्रास घेऊ नका, हस्तिनापूर नरेशाने इथेच बसावं आणि संजयाला आपल्या जोडीला ठेवावं आणि संजयाने पूर्णपणे दिव्यदृष्टीची प्राप्ती वेदव्यास त्याला करून देतील. त्या दिव्यदृष्टीने युद्धामध्ये काय घडतंय ते ते इथे बसून तो सगळा प्रसंग बघू शकतील आणि इत्थंभूत तुम्हाला सांगू शकतील. आणि तुमचा विश्वास तुमच्या डोळ्यांपेक्षा संजयाच्या डोळ्यांवरती जास्त आहे. धृतराष्ट्राला ही गोष्ट पूर्णपणे पटली आणि तो म्हणला की हो, आता मी थोडा वयोवृद्ध झालेलो आहे, खरोखरी दुर्योधन म्हणतो त्याचा मी कुठेतरी विचार करायला पाहिजे. तो वीरश्री घेऊन आला की त्याला मी राजा घोषित करायला पाहिजे आणि तोवर मात्र मी इथे बसून पूर्णपणे युद्धप्रसंग काय चाललाय, युद्धात काय चाललंय ते ऐकलं पाहिजे. आणि संजयाला वेदव्यासांना त्यांनी विनंती केली की संजयाकडनं तपश्चर्या, साधना या सगळ्या विषयी चांगले आहेत, संजय हा अतिशय सज्जन माणूस आहे, त्याला तुम्ही पूर्णपणे दिव्यदृष्टी द्या. आज धृतराष्ट्राच्या सांगण्यावरून आणि संजयाच्या तपश्चर्येवरून वेदव्यासांनी त्याला पूर्णपणे दूरदृष्टी म्हणण्यापेक्षा दिव्यदृष्टी दिलेली आहे. ज्या दिव्यदृष्टीने आज संजय पूर्णपणे कुरुक्षेत्रात काय होणार ते बघू शकणार आहे आणि संपूर्ण इतिवृत्तांत धृतराष्ट्राला सांगू शकणार आहे. आणि या एकाच दगडामध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांनी पुन्हा अनेक पक्षी मारलेले आहेत की ज्याच्यामध्ये संजय तिथे बसला की मग कुरुक्षेत्रावरती रणभूमी आखण्याकरता संजय नसेल आणि संजय नसल्यानंतर ते कार्य भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अधिक सोपं जाणार आहे. आणि आता युद्धाची मानसिकता झालेली आहे आणि कुठेतरी मार्गशीर्ष शुद्ध दशमीला या युद्धाची सुरुवात होणार आहे. मग आता युद्धाची सुरुवात होते त्या दिवशी काय होतं ते आपण ऐकणार आहोत उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.